महापालिका कामगारांचे उपोषण सुरू आहे तर विठ्ठल परिवाराची काय भूमिका असणार आहे आपल्या मार्गदर्शन विठ्ठल परिवाराची भूमिका पहिल्यापासून कामगारांच्या पाठीमागे उभा राहायची आहे आता या कामगारांनी दोन चाळीस वर्ष झालं चाळीस पंचाळीस वर्ष झालं प्रत्येकाने नोकरी केली तीस वर्ष केली असेल तुम्ही चाळीस वर्ष केली असेल ह्यांच्यावर अन्याय जो होतो तो अन्याय मानावा लागेल कारण का ह्या अन्याय ह्यांनी केलेल्या कामाला मोबाईल नाही हे मागतो कुठलेही राजकीय षडयंत्र नाही किंवा काय तसं असतं तर विठ्ठल परिवारांना अजूनही वेळ गेलेलं आहे तर सभासद घेऊन सुद्धा जी काही विटर पुरवलं वाढलेलं नाही त्या देऊन बसले असते ना चोरी पण राजकारण एक करणे त्या घरात नाही मग न्याय वेळ लागते तर आता असा एक व्यापारी म्हणून बसू शकतात की त्या असा पोटेत पो पोट्याची व्यापारी नाही ते सभासद जे आहेत काबु केली आहे की समजा मला असं ऐकायचं की बाबा असं ही काय बेटी दिली जायची खरं खरं नाही मग असं ते मग त्यामध्ये त्या ठर मोठे मागतात ठरतं ते दिलं आहे का त्याच्या आवजावक झालेली आहे का जर असेल तर विचारलं पाहिजे ना ले ते आणि जी एस टी भरलेला आहे का ते मी सगळं रेकॉर्डचं आहे आणि आज एक महत्वाचं बोलायचं आज एवढानच तुमचं माझी ह्याच्यावर भेट झाली ती योगा आहे मी आवर्जून आलेलं नाही की मी बेटामध्ये ह्याला आलो होतो त्या तुम्हाला जीवनामध्ये एवढं सांगायचं की कारखाने त्या देण राहिले काय तुम्हाला ए सी बी सी करून त्या हेडखाली एक्केचाळीस कोटीच्या आसपास तुम्हाला रक्कम मिळाली माझ्या माहिती नाही असेल वीस ते पंचवीस कोटी असताना देणं शकतो तर पंचवीस कोटी दिला असताना हिंगळही बी आली नसतील आणि मित्र करताना हा आपल्या रामदैवताच्या नावावर उभा राहिला म्हणजे तो अजून अंगाने उभा केला असेल किंवा काय करेल तर त्याच्या माझं त्या कामगाराने श्रेय तेवढंच आहे ते म्हणूनच आजही मी या कामगाराला पाठीमागं या आणि मिथून पुढच्या काळाची कायम उभं राहणार म्हणजे माझे जो जीव मन असेल तोपर्यंत या कामगाराला मी वाऱ्यावर सूट देणार नाही आणि दुसरी गोष्ट यांना पेमेंट देण्या देण्यामागचं जर शेडवर पैसे जर आले असतील तर शेअरमध्ये पैसे द्यायला काय अडचण आणि मग जर द्या देता येत नसतील तर पैसे गेले कुठं पण आणि दुसरी गोष्ट व्यापाऱ्यामध्ये एकोणसाठ कोटी रुपये आले एकोणसाठ कोटी आले त्याचे एक काय व्यापाऱ्यांची पेमेंट किती आहे तर अजून एक दहा मागं नसते द्यायला पाहिजे ना तर शासना आणि अजून एक माझ्या शासनाच्या बाबतीत बॉल मला की शासनानं जर वरून झक आम्ही देऊन जर तीनशे रुपये दिले असतील शासनाचं मान्य आदितदा असतील मान्य फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ साहेब असतील यांनी ह्या पुरेपूर लक्ष घालायला पाहिजे तर का हा भ्रष्टाचार आहे मी दिलेला थका आम्ही मध्ये झालेला हा भ्रष्टाचार आणि ह्या भ्रष्टाचाराची सपोज चौकशी व्हावी किंवा फॉरेन्सिक गाडीतच व्हावं असं माझं ठाम मत आहे ह्या कामकाजावर बडा मोठा अन्याय झाला आहे तुम्ही ह्याच्यासाठी काही मोठा लढा उभा करणार आहे का जर यांना जर आता यातून न्याय नाही मिळाला शंभर टक्के आम्ही

माझी इथं बेटिंग नोटी म्हणून मी थोडं मधी एकदा येऊन गेलो होती आज आकार झाल्या तुम्ही भेटला ते काढण्या ते मला कल्पना कारण माझं जन्म झाले ऑफिस मला तीन महिने झाली चार महिन्यात पुण्यात आता घ्यायचा कामगारांच्या दखानेसाठी एक्केचाळीस कोटी सत्त्याऐंशी लाख रुपये आले त्याचा युनिपेग कसा केला हे कामगार आज मागतात त्यांचे हक्काचं देणं द्या म्हणतात ते राहिलेलं फायनल बिल आहे पंधरा टक्के बारा टक्के जवळजवळ कामगारांना रिटायर होऊन दोन तीन चार पाच वर्ष होत आले तरीसुद्धा ते दिलं जात नाही किंवा त्यांना जे कागदपत्र मागडले ते सुद्धा दिलं जात नाही कर्म कर्मच कामगार सत्तर ते पा पासष्ट ज्या वयाच्या आहेत त्यांना बी पी शुगरचे आजार आजार आहे अँजोग्राफी झालेली आहे तरी सुद्धा चर्मनला याच्याविषयी संवेदनशील नाहीत आता लोकप्रतिनिधी या पदाचा मांडून ह्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे अजूनही न्याय द्यायला पाहिजे वेळ गेलेला नाही कारण का तुम्ही आता म्हणताय की बाबा कुणी किंवा अनेक भाग भाग आहे तुम्ही जाणार की ह्यांना जी जनतेने ह्या लोकांनी त्यांना कधी मदत केली काय काही पैसे काय अडचण आहे मला आलेला निधी हा अन्यत्र वापरला गेला असं तुम्हाला वाटत आहे का आल्यानंतर फारशी गाडी करावा अबू जर तुम्ही साखर आता इथं मला अजून एक साखर ऐकतो आपल्याकडे ऐकतो काय वाटतं बाकी कोण आहे अजून एम सी बँकेचे अधिकारी असतील पावा मी घेत नाही प्रत्येक कारण त्या वैयक्तिक वय काय माझी कुणावर होईल नाही वन शेअरमनबरोबर होईल नाही फक्त मी ज्या लोकांचा अध्यायला तो त्यासाठी तू हित त्या लोकांनी सुद्धा दबाव टाकायला प्रयत्न काल परवाची काय संचालक म्हणून एकही संचालक हिता आलो एकही चालू आलं तर संचालक काय नंतर एक बाकीचे इतर लोकांनी तुम्ही यांना दिशाभूत करू काय अनेक गोष्टी केलेल्या आहेत आता ह्या गोष्टी तुमच्या मीडिया दोन बोलणार तुम्ही तपास करा आणि त्या लोकांना बोलता दाखवून काही लोकांना मॅनेज केलं म्हणतात चाललं आता करून केलं पण ती मॅनेज केली झालेली लोक नाही तिने कामगार काय आहे त्यांना पसवूनही केलं ती लोक येऊन इथं शंभर टक्के इथं ह्यांना साथ देतात त्यामुळे त्यांना तर असं ही नाही कारण माझ्या संपर्कात तीही लोक आहेत ही विनाकार असं राजकारण ह्यात करू नका तर तीही म्हणतात नाही ह्यात राजकीय षडयंत्र आहे वर षडयंत्र नाही काय नाही तर षडयंत्र असतं ते पळताबी झाली तिने तितकं करा वर परिवार काय जुलूस संपलेलं नाही किंवा काय त्याला मी त्या सोबत करून घेऊ अजूनही काही नाही आहे की या कामगारांनी केलेली आहे आम्हाला कधी हे करायला नाही आणि आपण ह्या हा दोन्ही ते पदार्थ आहे अजून एक गोष्ट भारत नाना किंवा त्या काळात जीपॉडी ती मी होतो स्वतःची जबाबदारी पोहोचतो त्याची वाढीत होतो म्हणून काय आपली सत्ता गेलं तर आता केली ते जी हे आहे ना काय भागल केलं भारतात केले तुम्ही घ्या किंवा भले मग गाव धुळांना केलं म्हणून गाव धुळांना घ्या भाव धुळांना काळ तर बोलायला आहे की ह्याचा अधिकार आहे तेव्हा त्याचा जन्म येईल असेल पण मुळात त्यावेळेस काय राहिलेलं नाही ते काय भारताला वगैरे जातं त्याच्या काळात राहिलेलं नाही त्यांना त्या त्यांनी घ्यायला पाहिजे का त्यांना मागायला पाहिजे ठीक आहे ना लोकप्रतिनिधी म्हणून ही जबाबदारी त्यांना दिली की नाही त्यांनी ही जबाबदारी दक्ष नाही ते भविष्यात येणाऱ्या काळात आम्हाला निश्चित उघड सहभाग घ्यावा लागेल महाराष्ट्रातल्या आता तर चालू कर मला महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याचा वरदहास आहे पुढचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे असं तुम्हाला <था> वाटतंय का <था> निश्चित <net> त्याबद्दल दुसरीच शंका मी तुम्ही म्हणता त्याबद्दल शंभर टक्के मला खात का आणि नेते मंडळींनी हे जो अशा प्रेला थोडक्यात काय आहे जी काय दोड बंगाल करते त्यांच्या माझं जाऊन जर त्यांना पाठबळ देऊन घेऊन जरी लोक लोकप्रतिनिधी म्हणून आले असतील लोक तर त्यांना साथ देऊन एवढी माझी मला जी कोणता न्याय आहे <Ki> जी योग्य आहे त्याला साथ द्यावी आणि ह्या गोजगारी कामगारांच्या पोटाचा प्रश्न आहे तुम्ही बघताय का काही कामगारासाठी जर रडत आहे त्याला तर तुम्ही काहीतरी प्रक्रिया घेऊ माझी विनंती आहे म्हणजे पवारसाहेब असतील पंडित साहेब असतील अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदेसाहेब असतील त्यांनी जातीनं लक्ष घालतो हे प्रकरण सगळं संपवायचं पाहिजे जो कारखाना असेल नुसतं काही कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या विचारातून निर्माण झालेला आहे त्यानंतर पवारसाहेबांच्या सहकार्यातून निर्माण झाला तर पवारसाहेबांनी सुद्धा ह्या जातीनं लक्ष घातलं पाहिजे जरी त्यांच्या पक्षाचा तो आमदार असले आमदार असले दिया। तरी मी त्यांना त्यांना बोलून घेऊन माझ्यावरून जी काय सत्री कोटी आली ते त्यात ती रक्कम द्यायची आहे पद्धती कुठली घरातली द्यायची नाही कोणाची त्यामुळे देऊ शकत नाही ही जी मी चौकस करावी साहेबांनी स्वतः असं माझं वैटी मत आहे